नमस्कार. मोत्याची अंगठी वापरल्याने कोणकोणते लाभ होतात, तसेच ही अंगठी कोणत्या राशीच्या व्यक्तींनी वापरणे योग्य आहे व ही अंगठी कोणत्या बोटात घालावी या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण मोती या रत्नाबद्दल जाणून घेऊया. मोती हे समुद्र रत्न आहे. त्याची specific gravity two point five असून हार्डनेस टू पॉईंट फाईव्ह ते थ्री पॉईंट फाईव्ह असतो. मोती हा जिवंत कवच असलेल्या मॉलस्कच्या मऊ ऊतीमध्ये तयार होणारी कठोर वस्तू आहे. मॉलस्कच्या कवचाप्रमाणेच एक मोती कॅल्शियम कार्बोनेटचा बनलेला असतो, जो एकाग्र थरांमध्ये जमा केला जातो. समुद्रातील मोत्यांना गोड्या पाण्यातील मोत्यांपेक्षा जास्त किंमत असते. खरा मोती हा गोल गरगरीत घाटाचा असत नाही, तर ओबडधोबडच असतो. रत्नशास्त्रामध्ये कोणतेही रत्न धारण करण्याचे काही नियम आणि कार्यपद्धती सांगितलेली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीनुसार रत्न धारण केले तरच शुभ परिणाम प्राप्त होतात. अनेकांना मोत्याचे दागिने घालायला आवडतात. रत्नशास्त्रातही मोत्याला खूप महत्त्व आहे. मोती धारण केल्याने ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून आणि जीवनातील समस्यांपासून आराम मिळतो. मोती किंवा कोणतेही रत्न परिधान करण्यापूर्वी त्याची संपूर्ण माहिती असणे गरजेचे आहे. जर तुम्ही मोती घालत असाल तर सर्वप्रथम ते घालण्याची पद्धत आणि इतर नियम जाणून घेऊया. तसेच कोणत्या लोकांनी मोती परिधान करावा. मोती हा चंद्राशी संबंधित मानला जातो, ज्यामुळे शीतलता मिळते. तर चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत चंद्राची स्थिती कमजोर आहे त्यांनी मोती धारण करावा. जेव्हा चंद्र कमजोर असतो तेव्हा व्यक्तीला मानसिक तणाव, नकारात्मक विचार, आत्मविश्वासाची कमतरता इत्यादी समस्यांना सामोरे जावे लागते. ग्रह देखील राशींशी संबंधित आहेत, म्हणून मोती काही राशींसाठी फायदेशीर असू शकतो आणि काहींसाठी हानिकारक असू शकतो. कुंडलीत चंद्राची स्थिती पाहून मोती घातला जातो. काही राशींसाठी मोती फायदेशीर मानला जातो. त्या राशी आहेत मेष, कर्क, मीन आणि वृश्चिक. या राशींनी मोती वापरणे लाभदायक मानले जाते. मोत्याची अंगठी ही चांदी या धातूमध्येच करावी, कारण चांदी आणि मोती हे दोन्ही चंद्र या ग्रहाशी संबंधित आहेत. मोत्याची अंगठी धारण करताना सर्वप्रथम ती कच्च्या दुधात किंवा गंगेच्या पाण्यात बुडवावी आणि नंतर हात जोडून ओम श्री चंद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा व ही अंगठी सोमवारी शंकराची विधिवत पूजा केल्यानंतर ती करंगळीत धारण करावी. ज्योतिषशास्त्रानुसार करंगळी हे मोती धारण करण्यासाठी योग्य आहे, कारण करंगळी हे चंद्राचे बोट आहे, कारण चंद्र उंचवटा हा करंगळीजवळ आहे.
मोती धारण करण्याचे फायदे अनेक आहेत. मोती चंद्राशी संबंधित आहे, तो जो शीतलता प्रदान करतो. मोती धारण केल्याने मन स्थिर राहते, वाईट विचार मनात येत नाहीत. मोती धारण केल्याने आत्मविश्वास वाढतो. कोणताही निर्णय घेताना मनात भीती किंवा संकोच नसतो. त्यामुळे मनुष्याची आयुष्यात प्रगती होते. याशिवाय ते धारण केल्याने मन शांत राहते आणि रागही कमी होतो. बऱ्याच आजारांमध्ये मोती वापरल्याने आराम होतो असे मानले जाते. ते आपण जाणून घेऊया. तोंडाची चव जाणे, चेहऱ्यावर मुरूम उठणे, अग्निमांद्य व अपचन, जळजळणे, कावीळ, गॅस्ट्रिक अल्सर, रक्ष रक्तदोष, खोकला, स्वप्नावस्था, मरगळ, सारखी तहान लागणे, क्षय, मनाची चंचलता, कोड, वेडसरपणा, पित्तविकार, रक्ती मूळव्याध, रक्ताचा कॅन्सर इत्यादी गोष्टींवर मोती हा गुणकारी ठरतो. चंद्राला इंग्रजीत म्हणजे शास्त्रीय भाषेत लुना म्हणतात व वेड लागलेल्याला लुनॅटिक म्हणतात. यावरूनच चंद्राचा व मनाचा संबंध लक्षात येईल. चित्त स्थिर नसलेल्याला, प्रापंचिक कटकटीमुळे चिडचिड्या झालेल्या व्यक्तीला मोती या रत्नाचा अत्यंत गुणकारी अनुभव येतो. व्यावसायिकदृष्ट्या पाहिल्यास अभिनय करणाऱ्या नाट्य सिनेसृष्टीतील व्यक्तीचे हे भाग्यरत्न आहे. स्त्रियांना हे रत्न विशेष मानवते, कारण त्यातील थंड व नारिंगी ल रंगलहरींमुळे त्यांना होणारे नैसर्गिक रक्तस्राव, मग तो मासिक पाळीचे वेळी असो किंवा बाळंतपणापर्यंतच्या कोणत्याही अवस्थेतील असो, हे आटोक्यात राहतात. गृहिणीला आवश्यक असे मन प्रसन्न राहते. हार्मोन्सचा समतोल बिघडत नाही. विशेषतः गर्भार स्त्रियांना तर मोत्याच्या वापराने गर्भवाढ निर्दोष व्हायला मदत होते. बाळंतपणानंतरही मोत्याच्या वापराने डोके हलके होणे, रक्तन्यूनता, थकवा, दूध न येणे, स्तनात गाठी होणे, उष्णतेचा त्रास इत्यादी त्रास होत नाहीत. अमावस्या पौर्णिमेला झटके येणाऱ्यांनाही मोत्याचा खूप उपयोग झालेला पाहण्यात आला आहे. पोटात जळजळणेही मोत्याच्या वापराने आश्चर्यकारकरित्या बरे झालेले अनुभवात आहे. थोडक्यात मोती मन प्रसन्न ठेवतो व मन हा शरीराचा राजा आहे. राजा प्रसन्न झाल्यावर प्रजा आनंदोत्सव साजरा करते. तसे मनाचे सहाय्य मिळाले की शरीराच्या तक्रारी नाहीशा होतात. म्हणूनच मोती हे रत्न कोणीही वापरले तरी अपाय होत नाही.
मात्र कमालीच्या थंड प्रकृतीच्या व्यक्तींनी, शैत्यविकार असलेल्यांनी हे रत्न न वापरलेलेच बरे. तसेच मिलिटरी ऑफिसर, पोलीस ऑफिसर, व्यवहारात ज्यांच्या क्षेत्रात कठोर होणे ही गरज असते अशांनी सुद्धा मोती वापरू नये. कारण हळवेपणा हा काही क्षेत्रात दोष समजला जातो. जेथे कडक कारवाईची गरज आहे तेथे मृदूपणा हा गुण नसून दोषच ठरेल हे उघड आहे. चंद्र हे फलज्योतिषाचे बीज आहे. कारण अंतराळात पृथ्वीचा उपग्रह असलेला चंद्र सर्व ग्रहांच्या लहरी प्रथम शोषून मग प्रक्षेपित करत असतो. मानवी आयुष्यातही कुठल्याही गोष्टीचा परिणाम प्रथम मनावर जास्त होतो. मनाचे हे महत्त्व अबालवृद्धांपैकी सर्वांनाच असते. म्हणूनच मोती हे रत्न सर्वांनाच लाभते, अपाय करत नाही. चंद्राचा मोती किंचित ओबडधोबड, पांढरा शुभ्र, चकचकीत, नारिंगी रंग प्रसारित करणारा असून अत्यंत उपयुक्त, फलदायी, निरुपद्रवी पण गुणांच्या बाबतीत श्रेष्ठ समजला जातो. तरीही एक नम्र विनंती, रत्न हे सल्ल्याशिवाय वापरू नका व रत्नाचा खरेखोटेपणा हा जाणकारांकडून पारखून घ्या. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.